आता संज्ञेचे जे तीन होते ते तीन मेन प्रकार झाले. एक झालं व्यक्तिवाचक, दुसरा जातीवाचक आणि तिसरा भाववाचक. त्याच्या व्यतिरिक्त संज्ञेचे अजून दोन प्रकार आहेत. तर कोणते आहेत? एक आहे द्रव्यवाचक संज्ञा आणि दुसरा आहे समूहवाचक संज्ञा. आता पहिल्यांदा आपण बघूया द्रव्यवाचक संज्ञा कशाला म्हणतात. तर किसी द्रव्य, पदार्थ या धातु के नाम का बोध कराने वाले शब्द द्रव्यवाचक संज्ञा कहलाते हैं. म्हणजे ज्याच्यातून एखादा द्रव्य म्हणजेच काय तर तो पातळ पदार्थ असणार आहे किंवा एखादा पदार्थ असणार आहे किंवा एखादा धातू असणार आहे, ह्यांच्या नावाचा बोध करतं, म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला समजतं, त्याला काय म्हणतात तर द्रव्यवाचक संज्ञा. फॉर एक्झाम्पल मध्ये काय काय येणार आहे, जसं की घी झालं, तेल झालं, दूध, सोनं, चांदी, गेहू, दाल, चावल, ज्वारी, बाजरी, हे सगळं कशामध्ये येणार आहे तर द्रव्यवाचक संज्ञामध्ये येणार आहे. आता जर तुम्हाला सांगितलं की ह्याच्यातली द्रव्यवाचक संज्ञा फाइंड आउट करा, असं जर सेंटेन्स आला तर कसं लिहिणार आहात? आता जसं की बाल्टी में जल भरो, आता ह्याच्यातलं द्रव्यवाचक संज्ञा कोणती येणार आहे तर जल, म्हणजेच काय तर पाणी. ते पाणी काय झालं आपलं द्रव्यवाचक संज्ञा. त्यानंतर आहे सोना एक बहुमूल्य धातू है, तर ह्याच्यामध्ये काय येणार आहे तर सोना. हे सोना काय असणार आहे आपलं द्रव्यवाचक संज्ञा. तर द्रव्यवाचक संज्ञा म्हणजेच काय तर ज्याच्यातनं एखादं द्रव्य, एखादा पदार्थ किंवा एखाद्या धातूच्या नावाचा बोध होतो, म्हणजे त्याच्यातून आपल्याला समजून येतं, ते असणार आहे आपलं द्रव्यवाचक संज्ञा.